खरंच श्रावण महिना म्हणजे नवचैतन्याची बहारच. ज्ञानदा, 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 अगं लक्ष कुठे आहे तुझं? सगळ्या जगाचा भार तुझ्या एकटीच्या डोक्यावर असल्यासारखा इतका कसला विचार करतेस?
अगं काही विचारू नकोस. आमच्या घरात एका ऐरणीच्या मुद्द्यावर युद्ध पातळीवर चर्चा सुरू आहे.
काय सांगतेस? असा कोणता विषय आहे ज्याचं तुला इतकं टेन्शन आलंय?
अगं माझ्या लग्नाचा विचार सुरू आहे. आईबाबांना म्हटलं जरा हे दोन वर्ष पीएचडीचे होऊन जाऊ दे, तर म्हणतात कसं काय करायचंय ते लग्नानंतर कर.
पीएच डीचं म्हणशील तर लग्न झाल्यावरही तुला करता येतेच की पीएच डी. मला तर फार आनंद झालाय बाबा, तुझ्या लग्नात मला छान मिरवायचं आहे ना म्हणून.
इथं मी टेन्शनमध्ये आहे आणि तुला हसायला येतंय का? चल येतेस का माझ्या घरी? आईला काय पटवता आलं तर बघ तू.
येतेस का म्हणून काय विचारतेय, आलीच म्हणून समज मी. आणि काकून पटवायचं म्हणशील तर त्या माझं नक्की ऐकतील.
नशीब काढलंस पोरी. अगं एका यशस्वी डॉक्टरचं स्थळ तुला चालून आलंय. डॉक्टर अजित देसाई हे एक नामांकित स्त्रीरोग तज्ञ आहेत. शहरातील मध्यवर्ती भागात त्यांचा टुमदार बंगला आहे, दारात दोन तीन गाड्या आहेत, नोकर चाकर आहे आणि घरात ते आणि आई बाबा, इन मिन तीन माणसं. राज्य करशील पोरी, अगदी सुखात राहशील.
अगं आई, मला घरात तरी येऊ दे. तुला इतका आनंद झालाय की लेकीला भूक लागली लागली असेल याचाही विसर पडलाय का तुला? बघितलंस का माझ्याबरोबर कोण आले? तुझी लाडकी मेघा.
अरे वा, अलभ्य लाभ. आज मेघाराणीला कसा काय वेळ मिळाला?
आवर्जून काढलाय काकू वेळ. बरेच दिवस झाले ना तुमच्या हातच्या अन्नपदार्थांची चव चाखलीच नाहीये मी.
चला चला, तुम्हा दोघींना भूक लागली असेल, हातपाय धुवून घ्या, आपण एकत्रच जेवायला बसूया. आज मस्तपैकी कुरकुरीत अळूच्या वड्या केल्या.
तेव्हा आळूच्या वड्या सोबत लोणचंही हवंय हा काकू.
लोणचं तर पाहिजेच ना. ज्ञानदा, स्थळ खूप चांगलं आहे, आपण हातातून जाऊ द्यायला नको. पण त्यांची एक अट आहे.
एवढी कसली अट आहे बाई?
त्यांची अट आहे की मुलीने लग्नानंतर नोकरी करू नये.
तुम्हाला खरं सांगू का काकू, मलाही त्यांची ही अट जरा चुकीचीच वाटते. आपली ज्ञानदा एवढी हुशार आहे तर तुम्ही तिच्या लग्नाची एवढी घाई का करताय? तिला पुढे पीएच डी करायची तर तिला तुम्ही शिक्षणाची संधी द्यावी, तिला तिच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन द्यावं असंच मला वाटतंय.
नोकरी फक्त अर्थार्जनासाठीच केली जाते का? मला त्यात खूप आनंद मिळतो. माझं ज्ञान मी इतरांना देते, त्यात मला अलौकिक समाधान आहे.
ज्ञानदा जे बोलतीये ते अगदी खरं आहे काकू. मुलांना शिकवण्यात आम्हाला जो परमानंद मिळतो ना, तो दुसऱ्या कशातही मिळत नाही.
पण मुलीचं वेळेत लग्न झालेलं केव्हाही चांगलंच असतं ना. एवढा डॉक्टर मुलगा आणि बाकी घरचं पण सगळं व्यवस्थित आहे.
आई, लहानपणापासूनच जे ध्येय उराशी मी बाळगलं त्याच्यावरच हा आघात आहे की ग. तुला सुद्धा माहिती आहे की मी उच्च शिक्षण घेऊन मराठीची प्राध्यापिका होण्याचे ध्येय लहानपणापासूनच बाळगलं होतं आणि तू आणि बाबांनी सुद्धा यासाठी मला प्रोत्साहनच दिलं होतं.
अगं ते प्रथितयश डॉक्टर आहेत आणि त्यांच्या पत्नीने नोकरी केलेली बरं दिसणार नाही ना.
आई, सगळं नक्की करण्याआधी मी डॉक्टर अजित आणि त्यांच्या घरच्यांना भेटू इच्छिते.
अगं पण त्यांच्या अटीचं काय? बाकी लग्न कसं करावं, मानपान याबद्दल त्यांचं काही म्हणणं नाही. आपण ज्या पद्धतीने लग्न करू ते त्यांना मान्य आहे.
खरं तर एवढ्या लवकर मी लग्नासाठी तयार नाहीये, पण तुझ्या आणि बाबांच्या इच्छेखातर मी लग्नासाठी तयार होईल, पण माझ्या अटींसह.
बघ बाई, तू आणि तुझे बाबा काय ते ठरवा.
बाबा माझ्या विचारांशी सहमत असेल हे तर तुला माहितीच आहे.
तुझीही काही हरकत नसेल तर मीही तुझ्यासोबत डॉक्टर अजित यांच्या घरी येईन. एक से भले दो, काय म्हणतीयस?
नक्की चालेल ना, तेवढाच मला आधार.
ए ज्ञानदा, ही कोण तुझी मैत्रीण म्हणायचं का?
तुम्ही बरोबर ओळखलं का? मी ज्ञानदाची मैत्रीण मेघा. नमस्ते.
मी असं आलेलं कदाचित तुम्हाला आवडलं नसेल, परंतु लग्न ठरण्याआधी काही गोष्टी मला क्लिअर करायच्या होत्या.
देशमुखांनी सांगितलं होतं तुला आम्हाला भेटायचं आहे म्हणून.
आता तुम्ही एकट्याच आहात का घरात? मला सर्वांशीच बोलायचं होतं.
हो, एकटीच आहे, पण घरात माझा निर्णय सर्वांना मान्य असतो. बोल, काय म्हणणं आहे तुझं? कोणताही आडपडदा न ठेवता अगदी निसंकोचपणे बोल.
मला जे सांगायचं आहे ते मी स्वतः जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकते, म्हणून मी इथे आले आहे. कृपया काही गैरसमज नसावा. मी मराठी भाषेमधून एम ए केले आहे. संतकालीन मराठी साहित्य या विषयात मला पीएच डी करायची आहे.
ज्ञानदा, तुला पुढे कितीही शिकायचं असेल तर तू शिकू शकतेस, आमचा पाठिंबाच असेल. माझं फक्त इतकंच म्हणणं आहे की तू लग्नानंतर नोकरी करू नये. तुला इथे काहीही काम पडणार नाही. इथे सगळ्या कामासाठी नोकर चाकर आहेत. तुझी इच्छा असेल तेव्हा तू स्वयंपाकघरात जाऊ शकतेस, पण सक्ती अजिबात नाही हं.
मी माझ्या आईला पण घरकामात मदत करते, त्यामुळे स्वयंपाकघरात काम करायला मला नक्की आवडेल. माझं कॉलेज सकाळच्या वेळेत असतं, त्यामुळे नंतरचा वेळ मी घरीच असेल.
घरी राहून मी तुमच्या कामात हातभार लावेल, आलं गेल्याचं बघेल, याबद्दल तुम्ही नक्कीच खात्री बाळगा.
ज्ञानदा, तुझा आम्हाला अभिमानच आहे. तुझ्यासारखी सून आमच्या घराण्याला मिळाली ही आमचं महत्भाग्य समजू.
मी नोकरी केवळ अर्थार्जनासाठी करत नाही, तर उद्याच्या पिढीला मराठी भाषेविषयी प्रेम, आदर निर्माण व्हावा, त्यांच्या मराठीची पाळंमुळं रुजावी यासाठी मी नोकरी करते. सध्या आपण पाहतो आहे आपल्या मातृभाषेची खूपच गळचेपी होत आहे. मराठी शाळांचा पट दिवसेंदिवस कमी होत आहे. मला वाटते तुम्ही पण याला संमती द्या. मी तुम्हाला तक्रारीची कोणतीच जागा ठेवणार नाही.
आणि तुम्हाला खरं सांगू का काकू, ज्ञानदा जे बोलती ते अगदी खरं आहे. आपल्या प्रत्येक मराठी माणसाला मराठी भाषेचा अभिमान असायला हवा आणि आपल्याच मुलांमध्ये आपण मराठी भाषेची गोडी निर्माण करायला हवी, तरच त्यांना मराठी भाषेचं महत्त्व कळेल, हो की नाही? आणि त्यासाठीच ज्ञानदाला भावी पिढीला ज्ञानार्जन करून मराठी भाषेचं महत्त्व सांगायचं, तर तुम्ही त्यासाठी प्लीज तिला नोकरी करू द्यावी अशी माझी मनापासूनची इच्छा आहे.
मराठी भाषेविषयीचे प्रेम जाज्वल्य आहे. खरं तर आम्हाला याचा विसरच पडला होता. आम्हाला ही आपल्या मातृभाषेविषयी कळकळ आहेच. आता तुझ्या नोकरी करण्याला माझा काही एक विरोध नाही.
तुम्ही माझं म्हणणं ऐकून घेतलं आणि मला नोकरी करायला संमती दिली याचा मला खूप आनंद झाला आहे. हे खऱ्या अर्थाने सुशिक्षित आणि सुसंस्कृत कुटुंब आहे. प्रत्येक मुलीला असाच पाठिंबा देणारे लोक भेटतीलच याची काही खात्री नाही. अशा वेळी त्या मुलींचा मानसिक कोंडमारा होतो याचा विचार सुद्धा कोणी करत नाही.
खरंच तुम्ही माझ्या मैत्रिणीला नोकरी करण्याची परवानगी देऊन तिच्या चेहऱ्यावरचं हसू परत आणलं, त्याबद्दल तुमची आभारी आहे काकू. आणि तुमच्यासारखे असेच सुनेला समजून घेणारे लोक या समाजात असतील तर प्रत्येक स्त्री घराचं आनंदवन करेल.